Murtijapur येथील हरिया नगर परिसरातील कावरे संकुलमध्ये नव्याने सुरू झालेल्या मातृसेवा हॉस्पिटल स्त्री रुग्णालय व लगतच असलेल्या सोनोग्राफी सेंटरच्या बाजूच्या नालीत नवजात अर्भक कुजलेल्या अवस्थेत सापडल्याने शहरात खळबळ उडाली आहे. Murtijapur येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जुनी वस्ती मुख्य रस्त्यावर हरिया नगर स्थित असलेल्या कावरे संकुलातील मातृसेवा हॉस्पिटल स्त्री रुग्णालय व जय सोनोग्राफी सेंटर लगतच्या नालीमध्ये एक नवजात अर्भक मृत अवस्थेत सापडल्याच्या घटनेची माहिती शहरात वाऱ्यासारखी पसरल्याने एकच खळबळ उडाली आहे. हॉस्पिटलच्या परिसरात दुर्गंधी पसरल्याने अचानक दुर्गंधी येत असल्याने रुग्णालय व सोनोग्राफी सेंटरच्या आजूबाजूच्या परिसरात व इतरत्र शोध घेतला असता मातृसेवा हॉस्पिटल स्त्री रुग्णालय व जय सोनोग्राफी सेंटरच्या लगतच असलेल्या नालीमध्ये निळसर लाल रंगाच्या साडीच्या बाजूला एक नवजात अर्भक कुजलेल्या अवस्थेत आढळून आला. सदर मृत अर्भकाचे काही अवयव जनावरांनी खाल्ल्याने ते पुरुषाचे की महिलेचे कळू शकले नाही. याबाबत शहर पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन अर्भक ताब्यात घेऊन श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय Murtijapur येथे पाठवले आहे. विशेष म्हणजे याच हरिया नगरस्थित परिसरात शहरातील नामांकित स्त्री रोग तज्ज्ञांचे हॉस्पिटल व विविध दवाखाने आणि हाकेच्या अंतरावर उपजिल्हा रुग्णालय अशा भल्या मोठ्या परिसरात अशी धक्कादायक बाब होणे ही चिंतेचा विषय असून नागरिकात फार मोठ्या प्रमाणात चर्चेला उधाण आले आहे आणि यावर तर्कवितर्क लावले जात आहे. या घटनेबाबत संशय तर व्यक्त केला जात आहे. सदर ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज असेलच, त्यामुळे घटनेचे सत्य बाहेर यायला वेळ लागणार नाही. या खळबळजनक घटनेचा तपास करणे शहर पोलिसांना एक आव्हानात्मक असणार आहे. या नवजात बालकास जीवन जगण्याचा आनंद लुटण्यापासून वंचित ठेवले आहे. अशा दोषींवर निश्चितपणे कठोर कारवाई करण्यात येईल. तपासकामी पथक गठीत केले असून तपासात निष्पन्न झाल्यानंतरच सत्यता बाहेर येईल. तर घटनेचा पुढील तपास Murtijapur शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक भाऊराव घुगे यांच्या मार्गदर्शनात P S I Ganesh Suryavanshi, Suresh Mande, Chanda Gulhane करीत आहेत.